इतका जबरदस्त झालेला आहे, काय सांगा तुम्हाला. म्हणजे वाड्याला पाणी आले, नदीला पण पाणी आलंय आणि शेतामध्ये पण चांगला पाऊस झाला. म्हणजे आम्हाला पाऊसच नव्हता, होता पण मग कसा होता, एकदम कमी, अशी बुरबुर बुरबुर पाऊस होता. तर चला आपण शेतात आता चक्कर मारू, तुम्हाला दाखवतो शेतात कसा पाऊस झाला, काय झाला, आपले मोसंब्या कशा आहे, ऊस पण कसा आहे ते पण दाखवतो तुम्हाला, ठीक आहे नाही. आता आपण कसं आहे दिवसभर आता पाव आज शेतामध्ये काही काम नव्हतं मित्रांनो, पण आपण कसं आहे कुत्र्याला भाकर टाकायसाठी आलो होतो. आपलं कुत्रं आहे आणि कुत्रं इथंच राहतं चोवीस तास शेतामध्ये, ते काही घरी येत नाही. रस्ता खराब होता, मग आपण यायला ट्रॅक्टर आणलं होतं सोबत, ट्रॅक्टर घेऊन आलो होतो सोबत, ट्रॅक्टरवर आलो. कुत्र्याला पण भाकर टाकायची होत्या, कारण ते घरी येत नाही, त्याच्यामुळे आपल्याला काम असू नसू कुत्र्याला भाकर टाकायसाठी यायला लागत आहे. तर तुम्हाला आता शेत पण दाखवतो. अय काळ्या, हे आमचं कुत्रं आहे मित्र, हे बघा. <laughs> चल, ते म्हणजे ते घरीच येत नाही, इथंच राहतं शेतामध्ये. इथं रूम पण आहे, ते रूममध्ये राहते पाऊस आल्यानंतर. तर इकडे येईल, इकडे गेलतो, कारण काल आपली मोटर चालू होती ऊसाला, ती आता बंद करून टाकली. अं, रात्री चांगला पाऊस झाला होता. म्हणजे पहिलं कसं आहे बुरबुर बुरबुर राहायचं, ऊसाला म्हणा तसा पाऊस नव्हता, पण रात्री चांगल्या पाळल्यामुळं रात्री पण झाला आणि सकाळी पण झाला. तर वड्याला बी पाणी आलतंय तिकडे गावाकडं, नदीला बी आलतंय. तर आपण आलेलो आहे शेतात, तुम्हाला आता शेत दाखवतो, शेतात कसा पाऊस झाला ते बी बघू आपण. तर मित्रांनो हे आपले रूम आहे इथं. अय चल चल काळ्या, त्याचं नाव काळ्या आहे मित्रांनो. आणि ट्रॅक्टर घेऊन आपण शेतात आलतो, कारण काय होतं टू व्हीलर तर येतच नाही, रस्ता एवढा खराब आहे, अं, भयानक लगी काय सांगू तुम्हाला. पण पायी चालायचं जरा म्हणलं ना तरी घसरत आहे माणूस, गड्डी गुड्डी लई आहे. मग त्यासाठी पायी चालायचं म्हणजे मग चप्पल काढून या लागत आहे. त्याच्यापेक्षा आपल्या ट्रॅक्टरवर आलतो. हे आपल्या मोसंबी आहे मित्रांनो, मोसंबीचं बाग आहे, हजार झाड आहे, माल पण चांगला आहे त्याला. हे आंब्या बार आहे याला सध्या, म्हणजे आपण डिसेंबरमध्ये जानेवारीमध्ये पकडतो याला समजा, तो बार आहे. ते सध्या फळ आहे, अजून आपण द्यायला नाही, पण ऑक्टोंबरपर्यंत आपण थांबणार आहे. ऑक्टोंबर नोव्हेंबरमध्ये बाग देत असतो दरवर्षी. ते बघा अशा पद्धतीने मोसंबीची क्वालिटी चांगली आहे, है की नाही. ठीक आहे, म्हणजे अजून कवडी नाही पडली, पण एक महिन्यात कवडी बी पडन. सप्टेंबर ऑक्टोंबरमध्ये म्हणजे नोव्हेंबरमध्ये देतो आपण. आता गवत हे जे ना मित्रांनो, आपण पहिलं कट केलं होतं, पण ते आता कट केलेलं गवत कसं आहे कटर ना ते परत वाढतंय, कारण आपण याच्यामध्ये तणनाशक मारीत नाही मित्रांनो. हॅलो नमस्कार, राम राम नितीन भाऊ, राम राम.
तर हे आपला म्हणजे एक हजार झाडं आहे, बाकी साडेदहा एकर ऊस आहे. एवढे दोन उत्पन्न आहे सध्या आपल्या शेतामध्ये. या शेतामध्ये, तिकडच्या शेतामध्ये समजा तिकडे आपलं सोयाबीन पण आहे, तूर पण आहे, काही कपाशी आपण लवित नाही. राम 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 राम. का होतं कपाशी आपण लवित नाही? कपाशीचं काय होतं मित्रांनो, कपाशीला खर्च लई आहे. कारण आपण एक दोन वर्षापासून कपाशी लावायची जर बंदच करून टाकली आहे की नाही, कारण खर्च लई आहे, परत तिला भाव चांगला नाही. कपाशीला भाव पण चांगला मिळत नाही. कपाशीला कसं आहे, दहा ते पंधरा हजार रुपये क्विंटल भाव पाहिजे, दहा ते बारा तरी पाहिजे. यशनीपर्यंत तर मंजूर लागते आहे की नाही. खर्च मंजूर हे त्या गोष्टी राहतात. तसं याला थोडा मोसंबीला खर्च कमी आहे आणि ऊसाला आहे, पण म्हणा तसं नाही. समजा आपण ऊसाला कसं आहे, या जूनमध्ये आपल्याला ऊसामध्ये लेबरची काही गरज पडत नाही. तसं मोसंबीमध्ये कसं आहे, आपण कटरच्या सहाय्याने याला कट करतो, कारण आपण तणनाशक हाणायचं जवळपास तीन चार वर्षापासून बंद केलेले भागामध्ये, कारण हानीत नाही, कारण गळ होती, नंतर फळगळ होऊन जाते. हे असे आपले झाड आहे मित्रांनो. मी नितीन भाऊ, मी संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे ना, पहिला औरंगाबाद म्हणत होते त्याला, तर मी पैठण तालुका आहे, तर मी तिथून आहे, एक खेडेगावातून येतो, शहापूर मानेगाव म्हणून. तर हे आपल्या गावापासून समजा आता ही शेती जी आहे माझी एक सव्वा किलोमीटर आहे, समजा एक किलोमीटर अशी येते. तर सोयीचे अजून रस्ते नाही आमच्याकडे शेताला, काय सांगा लय परेशानी. इकडे रस्ता नाही शेतीला यायला, म्हणजे उन्हाळ्यामध्ये राहत आहे पण पाऊस पडला का मग खराब होऊन जात आहे. कच्चे रस्ते. हे असं बघा लागत याला रोज काय होतंय की काय अटॅक पडन काय पडन काही भरोसा नाही, कारण याची गळ अशी होऊन जाते ना. आता ह्या वर्षी नाही गळ, म्हणजे पाऊस कमी प्रमाणात होता त्याच्यामुळे गळ बी झाली नाही आणि आपली त्याच्यामुळं एक तर आहे. जिल्हा वसा तालुका लय लांब आहे भाऊ मग, आहे की नाही. तुमच्याकडे कोणते उत्पन्न घेतात नितीन भाऊ? तिकडे जास्त उत्पन्न कोणतं राहत आहे? आता आमच्याकडे कसं आहे, मोसंबी आहे, ऊस आहे, परत कापूसही पण आहे. कपाशी पण घेतात, तूर घेतात, सोयाबीन घेतात, पण सोयाबीन इतकं नाही राहत, प्रमाण कमी राहतं सोयाबीनचं बी. ऐ चल होय चल काळ्या. आज काही काम नव्हतं शेतामध्ये यायला, पण कसं आहे आमचं कुत्रं राहतं, मग भाकर टाका लागत त्याला.
त्यासाठी शेतात यायला लागत आहे. परत दिवसभर बी करमत नाही घरी, आपल्याला शेतात राहायची सवय आहे. तर त्याच्यामुळं आपण आलो चक्कर मारू, माल पाहायला जरा बरं वाटतं आहे की नाही. आणि रात्री पाऊस चांगला झाला होता आमच्याकडं, त्याच्यामुळं थोडं पाहून बी येऊ म्हणलं कसं झालंय काय झालंय. कारण कालपर्यंत आमच्या ऊसाला पाणी चालू होते, मोटरी चालू होते, तर आज बंद करून टाकले मोटरी. आता हे गवत परत वाढायला लागलंय, आत्ता कट केलं तर याला. आता हे परत एकदा या खांद्या वेळेस कटर मारू मोसंबी जायच्या आधी, कारण ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत एकदा कटर मारावं लागेल त्याला गवताचं, कारण आपण तणनाशक काही फवारीत नाही त्याला. आंबा तुमच्याकडे चांगलं आहे मग, आहे की नाही. तर आमच्याकडे ऊस पण राहतोय, ऊस तूर मोसंबी मग काय आपलं आणि तुमचं सोयाबीन म्हणजे समान आहे समजा, आहे की नाही. आमच्याकडे बी असंच राहतंय उत्पन्न. आता हे ऊस आहे आपला दहा एकर आहे, साडे दहा एकर ऊस लावला होता आपण, जानेवारीत लावेले, हे जानेवारीमधला ऊस आहे. पण काय झालं आमच्याकडे पाऊस नव्हता, म्हणजे पाऊस होता पण असा कमी प्रमाणात, एकदम लगे असं झाडाखाली पण वल्ल नव्हतं होत. पण रात्री चांगला पाऊस झाला आम्हाला, नाही तर याला पाणीच चालू होतं इतके दिवस. हे असा ऊस आहे, जानेवारीमध्ये लागवड आहे, जानेवारीमधली. तर ऊस बी चांगला वाढेल, पाऊस जरा अजून ऊस वाढला असता, आहे की नाही. पावसामुळे जरा थोडं हेच झालंय. आता दिवस माळत चाललाय बी, आता घरी जायचंय परत. म्हणलं चला एक चक्कर मारून आपण बघू. तर अजून बी काही काही ठिकाणी ना, हे बघा असं अशा पद्धतीचं म्हणजे चांगलं झालंय पाऊस. आणि पहिलं कसं व्हायचं की ऊसाला म्हणजे हेच नव्हतं असं, म्हणजे ऊसाला पाणी मोटरीच चालू होते आमच्या आतापर्यंत, उन्हाळ्यापासून जीच मोटरी चालू होते तर आतापर्यंत चालू होत्या. म्हणजे आज फक्त बंद केली मोटर आम्ही सकाळी. ऊस आता सध्या किती कांड्यावर आहे तुम्हाला दाखवतो मी आता, लावी हायचे आपण. तर समजा किती किती कांड्यावर असेल ऊस, जानेवारीत लावेल तो. हे बघा आता, एक दोन तीन चार पाच सहा सात सात. हुकलं होतं, थांबा एकदा पाच काढीत त्याचं. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. पंधरा कांडीवर हे आता सध्या ऊस पंधरा कांडीवर आहे. पण आमची अडचण काय होती की बुवा आम्हाला पाऊस नव्हता. जर पाऊस जादा असता तर पाऊस म्हणजे ऊस आणखीन वाढले असते. आता जानेवारीत लावलेला ऊस आहे तो आता सध्या पंधरा कांडीवर आहे. पण पाऊस असता तर मग आणखीन वाढ झाली असते, कारण खालच्या पाण्यानं म्हणा असं इतकं ऊसाची वाढ होत नाही, आहे की नाही. नाही तर इतके दिवस बुरबुर बुरबुर राहायची, म्हणजे वैतागून गेलतो आम्ही असं का बाबा यंदा पाऊस पडन का नाही चांगला, म्हणजे खूप चिंता वाटली होती, अशी अशी परिस्थिती झाली. तुमच्याकडे ऊसाच्या लागवडी कधी करतात नितीन भाऊ? खताचे दोन ढ दोन ढोस झालेले भाऊ. पहिलं आपण लागवडीनंतर केलता, लागवड केली, त्याच्यानंतर एक खताचा ढोस केलता. मला वाटतं तो खताचा ढोस मार्चमध्ये केला असेल, मार्चचे असे मार्च किंवा एप्रिलमध्ये एक ढोस मारला होता मार्चमध्ये. तर त्यावेळेस आपण काय केलं होतं, युरिया, सुपर फॉस्फेट आणि पोटॅश, म्हणजे तीन, म्हणजे एकरी आपण तीन बॅग टाकले होते त्यावेळेस. आणि नंतर आता आपण जूनमध्ये एक ढोस केला त्याचा, तर जूनमध्ये आपण डायरेक्टली एकरी चार बॅग वापरल्या, दहा सव्वीस आणि युरिया, बस एवढं दोनच, युरिया आणि दहा सव्वीस घेतलं होतं, म्हणजे तीन दहा सव्वीस आणि एक युरिया असं असं मिक्स केलं होतं त्याला. दोन डोस म्हणजे दोन डोसमध्ये आपला ऊस असाला आहे समजा ना. आता आता टाकायला बी जमणार नाही ना, आता टाकणार बी नाही आपण, कारण आमच्याकडे दोनच डोस करतात. आणि एक लागवडीच टायमाला करीत असतात, म्हणजे ज्यावेळेस आपण लावतो ना त्यावेळेस थोडं खाली टाकतात, पण आपण नव्हतं टाकलं, <coughs> आपण डायरेक्ट हेच दोन डोस केले ते. तुमच्याकडे पाऊस झाला? रात्री पाऊस झाला तुमच्याकडं? हे पहा असं चांगला पाऊस झाला, म्हणजे पाणी बिणी तुंबले. तिकडच्या पेक्षा हे ऊस थोडा पंधरा दिवसांना आधी आहे, तर ह्यो चांगला आहे. आणि दोनशे पासष्टच आहे जात बी, कारण आपण दोनशे पासष्ट शिवाय दुसरा लवित नाही.
आणि गवत पण नाही, कारण आपण याची डबल मेहनत केली होती. अं, जानेवारीत पण परत एकदा फोडून घेतलं होतं याला, म्हणजे डबल ट्रॅक्टर आणलं होतं त्याच्यामध्ये. दोनदा मेहनत आणि दोनदा ढोस. आणि त्याच्यामध्ये तणनाशक हाणलं होतं आपण, म्हणजे तणाचं ते बी एकदा हाणलं होतं आणि एकदा खुरपून घेतलं होतं. सुरुवातीला तणनाशक हाणलं आणि दुसऱ्या वेळेस मग खुरपणी केली होती, कारण गवत पातळ होतं. कारण आपल्याकडे जनावरं पण आहे ना, त्याच्यामुळं आपण खुरपून मग जनावराला गवत हे केलं होतं घरी. आणि ही आपली मोसंबी खाली. हो, रात्री म्हणजे बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला. आमच्याकडे बी चांगला झाला, म्हणजे आमच्याकडे नव्हताच जवळपास, म्हणजे पावसानं असंच केलं होतं. कधी कधी असं दिवसभर एक थेंब दोन थेंब अशी पडायची, कधी बुरबुर व्हायची का बंद होऊन जायचं. तर चांगला आता सध्या चांगला पाऊस आहे. रात्री तुमच्याकडे मोसंबीची गळ होती? नाही, त्याला काय करा बरं का नाही भाऊ, आम्ही शहाऐंशी झिरो बत्तीस लावला होता. अं, म्हणजे आपल्याकडे पण होता, पण तो म्हणा असं काय होऊन जाते, ते पोसत नाही आणि त्याला थोडं काय होऊन जातं, ती किडकी जे राहते ना, चीर पडते त्याला. तर त्याच्यामुळं आम्ही ते हे केलं होतं, म्हणजे आमच्याकडं पस्तीस चाळीस टनच आवरेज देतं ते एकरी. आता तुमच्याकडे किती देतं काय माहीत, पण आमच्याकडे हा जो ऊस आहे ना दोनशे पासष्ट, ऐंशी साठ पर्यंत आवरेज देत आहे बारा महिने. म्हणजे समजा आता जानेवारीमध्ये लावले आपण, तर डिसेंबर जानेवारीमध्ये हा तुटल्या जाईल हा ऊस, तर तरी पण पुढंच आवरेज मिळणार त्याला, पन्नास पंचावन्न साठ असं मिळतंय. चांगलं जर आपण आणखीन एखाद डोस वाढवला, हे झालं तर काय झालंय आता थोडं पाणीचं असल्यामुळं काय की सुरुवातीपासून चांगला पाऊस जर पडला असता तर आणखीन भरपूर वाढला असता ते, असं आहे. आंबा आहे तुमच्याकडं? नाही, आमच्याकडे आंब्याची लागवड कमी आहे. म्हणजे आमच्याकडे जवळपास गावात आमच्या आता जवळ उगा एखाद्याकडे आंबा नाहीच नाहीच आहे आमच्याकडे सध्या, म्हणजे आंब्याचा बागच नाही कोणाकडे गावात. हम्म, आमच्याकडे आंब्याची लागवड नाही आहे. आमच्याकडं मोसंबी होत्या, म्हणजे भरपूर लागवड होती, प्रमाणात होती. आमच्या जिल्ह्यामध्येच जास्त प्रमाणात लागवड होती. पण काय झालं, गळ व्हायला लागली मोसंबीची, मग ते मोसंबी बी काढून टाकले. नंतर लोकांना डाळिंब लावले.
आपण तर काय, आपण आहे तशीच मोसंबी आपल्याकडं. आपण गळ होत होती, पण याचं कारण शोधलं का बा गळ कम होती. मग त्याला काही औषधं फवारणे ह्या ज्या गोष्टी आपण करीत राहिलो. आता तिसरं वर्ष आहे आपलं, तर दहा वर्ष झाड आहे सध्या हे. तर तरी बी नववं वर्ष चालू आहे. पुढच्या जूनला दहा वर्ष होतील. केसर आंबा आंबा चांगला आहे, पण आमच्याकडे कसं आहे, आमच्याकडे घेत नाही कोणी आंबा, लवित नाही. हम्म, आमच्याकडे जे म्हणजे खूप कमी आहे लगी. कमी म्हणजे मी आमच्या गावात तर नाही आहे, आसपास आहे काही बाग समजा, पण आमच्या गावातल्या शेतकऱ्याकडे नाही आहे. आमच्या शेजारी किंवा गावाकडे असं नाही, आंबा नाहीच आहे. <coughs> तुम्हाला पाणी कसं आहे नितीन भाऊ? पाण्याची काय उपलब्ध म्हणजे विहीर, बोर काय? आता जसं आम्हाला आहे ना इकडं, तर आम्हाला नाथसागर आहे, पैठणचं जे धरण आहे ना, जायकवाडी धरण म्हणतो आपण त्याला, तर तिथून आमच्या पाईपलाईन आहे. सहा सहा किलोमीटरवरून पाईपलाईन आहे आमचे. तर इकडे विहीर पण आहे, पण डॅममधून बी पाईपलाईन आहे. या असं रातच्या पावसाचे पाणी तुंबेले. हे बघा, असं चांगला पाऊस झाला रात्री. रात्री झालता आणि परत सकाळी पण झालता आहे. आमच्याकडे कपाशीचं चांगलं उत्पन्न आहे. हे बघा, इकडे शेजारची कपाशी आता ही समोर चांगली कपाशी, चांगली जबरदस्त ऊस आणि कपाशी जादा करून. नाही, बाग चांगला आहे भाऊ. बागाला म्हणजे आपली आपण त्याचे हे करतोय. फक्त आपण गवत का होऊन देतो त्याच्या मागची काही कारण नाही. कारण गवत आपण तणनाशक मारीत नाही आणि त्याच्यात मेहनत पण करत नाही. कारण ज्यावेळेस आपण आंब्या बार फाटल्यानंतर त्याच्यात मेहनत करीत नाही, ट्रॅक्टर पण घालीत नाही आपण. आणि दुसरी गोष्ट, आपण त्याच्यात तणनाशक पण फवारीत नाही. फक्त कटरच्या सहाय्यानं कट करतो. मग ते गवत थोडं लवकर लवकर येत आहे, पण परत कट करायचं कट करायचं. कारण कट केलेल्या गवतातून काय होतं, कार्बन बी मिळत आहे झाडाला. ज्यावेळेस ती जमिनीवर खाली पडते आणि पावसानं सडून जाते, तर त्याच्यापासून झाडाला कार्बन मिळते आणि गळ होत नाही. विशेषतः म्हणजे गळीचं प्रमाण खूप कमी राहत आहे गवत जर असलं तर. हां, गवताचं म्हणजे ते एक वैशिष्ट्य चांगलं आहे. पण लईच मोठं झालं तर मग आपलं कटरच्या सहाय्याने आपण कट करतो. हा मांजरा, बराबर. मांजऱ्याचं पाणी आहे तुम्हाला, आहे की नाही?
तुम्हाला डायरेक्ट पाटाना त्यांना असेल, पण आम्हाला आहे ना पाईपलाईनीशिवाय, म्हणजे पाईपलाईनला खर्च येतो वीस बावीस लाख रुपये लागतात आम्हाला. म्हणजे आम्ही केली त्यावेळेस लागले होते. आता त्याला दोन हजार तेरा तेरा चौदामध्ये हा बारामध्ये पाईपलाईन केली होती आम्ही बारामध्ये, दोन हजार बारामध्ये. तर त्यावेळेस तेवढा खर्च येत होता. आता तर जादा येईल, आता पाईपाचे भाव वाढले. परत काही काही शेतकरी ना पैसे पण घेतात. हम्म तुमच्याकडे कपाशी नाही घेत, आमच्याकडे घेतात कपाशी, पण आता कमी केलं ह्या वर्षी, थोडं प्रमाण कमी झालंय. म्हणजे जसं दोन दोन तीन तीन एकर घ्यायचे तर आता एक एकर घेतात. म्हणजे एक एकर म्हणजे चाळीस गुंठे समजा, असं चाळीस गुंठे दोन. आता ही जादा आहे माझ्या समोरची, ही जवळजवळ चार दोन तीन तीन एक एकर असेल ही समोर कपाशी आहे. कारण कपाशी परवडत नाही, भाव नाही त्याला, कापसाला भाव देत नाही सरकार, आहे का नाही. ते सात आणि आठ हजारात कापूस परवडत नाही. आम्ही तर लगेच बंद केली घ्यायचं. म्हणजे आता ते एक तर आम्ही हे खाली फळबाग करून टाकले, दुसऱ्या शेतामध्ये आहे तिकडे ऊसच आहे आणि सोयाबीन आहे, सोयाबीन आहे काही, ऊस आहे काही, आणि तुरी आहे, तूर केलेली आहे. पण कपाशीची नादी नाही लागत आहे. दिवस आहे तीन वर्षापासून ब बंद करून टाकलंय, परवडत नाही, लेबर भेटत नाही आहे. आता जूनमध्ये तर लेबरच मिळत नाही आणि परत याचाच टायमाला बी परेशानी होऊन जाते कापूस याचाला बी, त्याच्यामुळे ते नको वाटतंय असं. <coughs> हे एक चांगलं उत्पन्न आहे मोसंबीचं बी, फक्त त्याला गळ. आता इकडं आमच्याकडे ना बरेचसे बाग उपटले, जालना जिल्ह्यात पण बरेचसे मोसंबी उपटल्या गेल्या, म्हणजे गळ होत होती म्हणून. आता आमच्या तिकडं औरंगाबाद जिल्ह्यामध्ये, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जवळजवळ डाळिंबाची लागवड म्हणजे जवळजवळ हा बरेचसे म्हणजे शेतकरी जवळ पन्नास टक्क्याच्या वर शेतकऱ्याकडे डाळिंब असतील, एवढे डाळिंब झाले. अजून लवच राहिले, लागवड चालूच आहे लोकांच्या. केळी, डाळिंब, केळी पण जादा आहे आमच्याकडे, केळीचं पीक बी चांगलं आहे. चला मित्रांनो, कोणी नवीन आलं असलं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करा. आपण हेच शेतीची याची त्याची हेडी टाकत असतो चॅनलवर, टाईम भेटला तर ते पुढचं असतं आपलं नितीन भाऊ, नाही तर आपण काय असं काय म्हणतो त्याला यूट्यूबवर म्हणून नसतं ते, पण एक शेतामध्ये आल्यानंतर आपलं चालत असतं काही काही ह्या का काम करताना, काही फवारा करताना आपण टाकीत असतो. आणि शेतीचे उद्योग आणि काही असे व शासनाचे काही आडमुठे जे असते, समजा आता रस्ता नाही, काही लाईट आपल्याला दिवसा पाहिजे शेतकऱ्याला, ते आजपर्यंत मिळालं नाही. त्याने आता सौर ऊर्जा दिला ते तरी एक चांगलं झालं, समजा त्याला सबसिडी दिली. त्या गोष्टी ते आपण करीत असतो, चॅनलवर टाकत असतो.
कळे भाकर खाल्ली का? तो भाकर खाय आणि इथं बसून राहा, पळू नका इकडे तिकडे. चला नितीन भाऊ, आता निघतोय घरी, कारण आता घरी जायचा बी टाइम झालाय. आज उपवास आहे, परत गोकुळाष्टमी आहे आज उपवास आहे, परत श्रावण मास, सात स्वातंत्र्य दिन बी होता आपला, आहे की नाही? चला येत जा नितीन भाऊ, आपल्या लाईव्हवर बी येत जा. आपण लाईव्ह घेतो असतो आठ दिवसातून, असं कधी मध्ये घेतोय, टाइम मिळेल तसा. आता टाइमच होता, मग आलो होतो तर म्हणलं चला लाईव्ह जाऊ. तसे मग व्हिडिओ आपण टाकत राहतो चॅनलवरती. मग शेतीतल्या कामाचेच असते, आपण इकडचं तिकडचं काही टाकत नाही त्याच्यावर. चला चला मित्रांनो, जय जवान जय किसान जय महाराष्ट्र. परत भेटू पुन्हा. आणि जात जाता सगळ्यांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा. चला.